बीड जिल्ह्यातील काँग्रेस कमिटीच्या निवडी जाहीर झाल्या असून अंबाजोगाई तालुका अध्यक्षपदी अभिजित लोमटे तर शहराध्यक्षपदी मोहम्मद आसिफुद्दीन खतीब यांची निवड करण्यात आली. बीड जिल्ह्यात होणाऱ्या आगामी निवडणूक डोळ्यासमोर ठेवून पक्ष संघटन बांधणीसाठी सर्वच तालुक्यातील अध्यक्षांच्या निवडी प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, खासदार रजनीताई पाटील यांच्या सूचनेनुसार माजी मंत्री अशोकराव दादा पाटील, आदित्य दादा पाटील, बीड जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राहुल भैया सोनवणे, प्रवीणकुमार शेप, पशुपतीनाथ दांगट यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर केल्या आहेत. अंबाजोगाई तालुक्यात बहुजन चळवळीत काम करणाऱ्या, सामाजिक प्रश्नांचा वाचा फोडत कार्याचा ठसा उमटवणारे तसेच डिजिटल मीडिया परिषदेचे अध्यक्ष अभिजित लोमटे यांना तालुकाध्यक्ष पदाची संधी दिली, तर पन्नास वर्षांपासून काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ असलेले माजी बांधकाम सभापती मोहम्मद आसिफुद्दीन खतीब यांनी अंबाजोगाई शहराच्या शहराध्यक्षपदी फेरनिवड करण्यात आली. तालुकाध्यक्ष व शहराध्यक्षांच्या निवडी जाहीर होताच सर्व स्तरातून या निवडीचे स्वागत होत आहे. काँग्रेस हा अंबाजोगाईचा बालेकिल्ला आहे. आगामी काळात जुने व नवे एकत्र करत पक्ष संघटन बांधणी करून काँग्रेसचा बालेकिल्ला अबाधित राहण्याचा प्रयत्न करू, असे काँग्रेस तालुकाध्यक्ष अभिजित लोमटे व शहराध्यक्ष आसिफुद्दीन बाबा खतीब यांनी निवडीनंतर जाहीर झाल्यानंतर प्रतिनिधींशी बोलताना सांगितले आहे. अंबाजोगाई दर्शन बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
मोहम्मद आसिफुद्दीन खतीब बाबा आपली काँग्रेस पक्षानं अंबाजोगाई शहर अध्यक्षपदी पुन्हा एकदा फेर निवड करण्यात आली, काय वाटते आपणास?
आज अंबाजोगाई शहराचं जे सूत्रधार ह्याच्या मागं होऊन जे गेलेले आहेत त्या सूत्रधारांचं काम, त्या सूत्रधारांचं वागणं, त्या सूत्रधारांचं पक्ष वाढीसाठी काम करणं हे पाहिलं जात होतं. आणि आत्ताच्या निवडीमध्ये त्यांनी माझ्या तीन वर्षात माननीय अशोकदादा पाटील साहेब, माननीय रजनीताई पाटील साहेब, माननीय आब राहुल भैया सोनवणे आणि आ आदित्य पाटील साहेब ह्यांनी माझं काम आज तीन वर्षाचं पाहिल्यामुळे, तसंच महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आमचे जे आज नवीन निर्वाचित झालेले त्यांनीही माझं कामाची कौतुक करून त्यांनी मला फेर निवड करण्याचा परत एकदा मला मला एकदा परत त्यांनी संधी दिली. त्या संधीचं सोनं करण्यासाठी मी अंबेजोगाई शहराची सूत्रधारा परत माझ्या हातात आली, त्या सूत्रधाराचा मी सोनंच करून दाखवेन. आणि अशाच प्रकारे ज्या लोकांच्या मनात, ज्या लोकांच्या डोक्यात होतं की काँग्रेस पक्ष संपलंय, काँग्रेस पक्ष कसा संपलाय हे आम्ही आता ह्या घडीच्या ह्याच्यामध्ये आम्ही त्यांना दाखवून देऊ. काँग्रेस पक्ष कधीही न संपणारी न संपणारा पक्ष आहे. त्या पक्षाला संपविण्यासाठी मोठमोठे लटकून गेलेत, त्याला काही फरक पडत नाही काँग्रेस पक्षाला. परंतु आज आम्ही अंबेजोगाई शहरातली नगरपालिकांच्या ज्या निवडणुका येणार आहेत आणि होणार आहेत त्या निवडणुकामध्ये आम्ही त्यांना चांगल्या प्रकारे दाखवून देऊ की काँग्रेस पक्ष कसा संपला आणि कसा आता इथून पुढं कसा आलाय हे आम्ही त्यांना दाखवून देऊ. कारण आजपर्यंत जे काय आमच्या अंबेजोगाई शहरामध्ये होत होतं त्या फक्त मिक्सिंगमुळं, आम्हाला फिक्सिंगमुळं होत होतं आणि ती फिक्सिंग बिक्सिंग आम्ही तिथं होणार नाही. आज आमच्या काँग्रेस पक्षाचा निर्णय राहुल भैया सोनवणे, अशोकदादा पाटील यांनी जी निर्णय घेतला की हा काँग्रेस पक्ष आम्ही स्वबळावर लढून तरुण पिढींना संधी देऊ अशी त्यांनी गवाही देऊन त्यांनी ठामपणे आम्हाला आमच्या सगळ्यांचा मान वरी करून आम्हाला बळ दिलाय. ह्या अर्थाने आम्ही काँग्रेस पक्ष बीड जिल्ह्यात दाखवून देऊ अशी मी त्यांना गवाही देतो.
अभिजित लोमटे, स्वर्गीय भगवानराव लोमटे बापू यांच्यानंतर काँग्रेस पक्षाचं महत्त्वाचं पद म्हणजे अंबाजोगाई तालुक्याचं तालुका अध्यक्ष म्हणून आपली निवड करण्यात आलेली, काय वाटतंय?
आदरणीय भगवानराव बापू असतील, आदरणीय आमचे बालूतात्या लोमटे असतील किंवा स्वर्गीय आमचे लोकनेते सुनील काका असतील, हे नेहमीच समाजातील घटकांना, लहान सहान घटकांना सोबत घेऊन चालण्याचं काम करत होते. त्यांचाच विचार पुढे नेण्यासाठी त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवण्याचा माझा छोटासा प्रयत्न आहे. सामाजिक चळवळीत काम करण्याची संधी अण्णासाहेब जावळे पाटील असतील, गंगाधर नाना काळकुटे असतील किंवा आमचे लोकनेते विनायकराव मेटे साहेब असतील, यांनी मला संधी दिली. या संधीचं मी सोनं नेहमीच केलेलं आहे. याच कार्याची दखल घेऊन माझी शिफारस आमचे लाडके बाबा आसिफुद्दीन बाबा खतीब यांनी पक्षश्रेष्ठींकडे केली असता आमचे आदरणीय माजी मंत्री अशोकराव पाटील साहेब असतील, खासदार रजनीताई पाटील असतील, आदित्यदादा पाटील असतील किंवा आमचे धडाडीचे जिल्हाध्यक्ष राहुल भैया सोनवणे यांनी माझ्या कार्याची दखल घेत मला अंबाजोगाई तालुकाध्यक्षपदी निवड केल्याबद्दल मी प्रथमतः या सर्वांचे जाहीर आभार मानतो. त्यांनीही माझ्या यु नवतरुणावर जी जबाबदारी टाकली आहे ती मी जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडील. आपण पाहतो, गेले पंचवीस ते तीस वर्ष अंबाजोगाईमध्ये काँग्रेसचे वर्चस्व आहे. मात्र काँग्रेसला काँग्रेसमध्ये असणारे नेते काँग्रेसला सोडून गेले, तरीही आज काँग्रेस अंबा अंबाजोगाईतून काँग्रेस संपलेली नाही. ही काँग्रेस परत जिवंत करण्याचं काम मी आसिफुद्दीन बाबा खतीब यांच्या मार्गदर्शनाखाली अंबाजोगाई शहर व अंबाजोगाई तालुक्यात करणार असून आगामी नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती या स्वबळावर लढण्याचा नारा आमचे आदरणीय माजी मंत्री अशोकरावजी पाटील साहेब असतील किंवा जिल्हाध्यक्ष राहुलभैया सोनवणे असतील यांनी दिला आहे आणि ह्या निवडणुका आम्ही स्वबळावर लढून ही जिंकून दाखवू.
आजमी सर, आपण काँग्रेस पक्षामध्ये नुकताच प्रवेश केला, काय वाटते आपणास?
काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे की या पक्षामध्ये आता नवीन तरुणांना संधी देण्याचं कार्य पक्षश्रेष्ठींनी हातात घेतलेलं आहे व ही फक्त एक पक्ष नसून एक चळवळ आहे आणि समाजासाठी व देशासाठी कार्य करत असते. तर अंबाजोगाई शहरामध्ये खतीब बाबा सर यांच्या अध्यक्षतेखाली व आत्ताच प्रवेश झालेले तालुका अध्यक्ष अभिजित लोमटे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आता नुकताच प्रवेश केलेला आहे व जनतेसाठी व देशासाठी कार्य करण्याचं इच्छा आहे व नक्कीच यासाठी चांगले प्रयत्न करू. धन्यवाद.
मैं मोमिन समीउद्दीन, अल्पसंख्यक शहर अध्यक्ष होने के नाते आसिफुद्दीन खतीब साहब और अभिजीत लोमटे साहब नए तालुका अध्यक्ष, इनका तहे दिल से शुक्रिया अदा करता हूं कि वो हमारे इस कांग्रेस पक्ष में आए हैं. जैसा कि पिछले साल कांग्रेस पक्ष को अपने साथ लेकर जो पार्टी ने आगे काम किया है, वो अपने सिर्फ हित के लिए काम किया है, ना कि लोगों के हित के लिए काम किया है. और हम नौजवान मिल्लत और आसिफुद्दीन खतीब साहब और कांग्रेस पक्ष और ऐसे लोगों से दूर रहकर हम घर घर पंजे की झंडे को लहराएंगे और पंजे को एक ऐसा मौका देंगे कि सारी इंडिया में सिर्फ ओनली वन ओनली सिर्फ और सिर्फ पंजा नज़र आएगा. और इंशाअल्लाह हम राहुल जी गांधी को भी पीएम के पद पर देखना चाहते हैं. इसीलिए हम नगर पालिका, जिला परिषद जो भी इलेक्शन हम लड़ेंगे और इंशाअल्लाह पूरी ताकत से कांग्रेस के हित में लड़ेंगे और कांग्रेस को साथ लेकर लड़ेंगे. शुक्रिया.